नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता लवकरच गणेश उत्सव सुरुवात होणार आहे, म्हणजे गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे आणि त्याची तयारी आमची कारखाना म्हणजे माऊली तबला मेकर्समध्ये मी सध्या आता आज आलोय. तर काम आहे तिथे, कारण पकवाज ढोलकी वगैरे तयार केली जाते आणि गणपती उत्सवाची अशी हत्यारं वगैरे भरण्यासाठी आलेले आहे तिथे तबला मेकर्समध्ये. जर तुमचं सुद्धा हत्यार भरायचं असेल तर जाकादेवी येथे तुम्ही तबला मेकर्समध्ये या आणि तिथे संपर्क या मेकर्सला नक्कीच करा. आणि जर जाकादेवीच्या एरियातले जवळचे असेल तर हत्यार तुमचा आनंद इथे भरून घ्या. तर आज आम्ही आलेलो आहे आणि आज ठरवलेलं आहे की म्हणजे नेहमीच काही ना काहीतरी प्लॅन असतोच नाश्त्याचा वगैरे. तर आज रात्री ठरवलं की अंडा मॅगी करायची, तर म्हणून म्हटलं आजचा व्हिडिओ चालू करूया. तर आज ब्लॉग चालू केला आहे अंडा मॅगी. आजच्या व्हिडिओमध्ये Recipe वगैरे कशी करतोय आम्ही हे बघायला मिळेल तुम्हाला. आणि तबला मेकर्सचा नंबर दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ पॉज करून जर कुणाला यायचं असेल, आणायचं असेल आपलं हत्यार तर तुम्ही आणू शकता इथे. तर त्यासाठी त्यापूर्वी सांगतो की आता मी चाललोय खाली मार्केटमध्ये. रात्रीचे आता वाजलेत 8:30 वाजलेत, मार्केटमध्ये चाललोय अंडा मॅगीसाठी जे साहित्य आपल्याला लागणार आहे ते घेऊन येण्यासाठी. तर कारखान्याचा नंबर दाखवतो, हे बघा आहे ते नंबर आहे. ज्यांना कोणाला काही काम असेल तर त्यांनी या नंबरवरती संपर्क करा, व्हिडिओ पॉज करून. आणि तर या सर्वांनी ते जोरदार काम चालू आहे सीझनचं. तर आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मस्त आहे की एक नवीन recipi अंडा मॅगी पाहायला मिळेल आपल्याला. हा 25 झाले ना, जीपे करतो. 200 सुट्ट्या आहेत नाहीत ना, कोणच देत नाही तो. घेतलेलं आहे आता आपण सगळं साहित्य, अंडी कोथिंबीर वगैरे सगळं घेतलेलं आहे. आणि आपली मॅगी आहे इथे बघा, मॅगी टोमॅटो केचप मॅगी घेतलेली आहे. तर आता जाऊया आपण. संध्याकाळची सगळी दुकानं वगैरे एक एक बंद होत आहेत आता जाकादीमध्ये. कुत्रे बघा कसे फिरत आहेत बघा रस्त्यावर, हे बघा गाडी सावकाश चालवायला लागते इकडून. आलेलं आहे आपण आता कारखान्याजवळ सगळं घेऊन. कारखान्यात काम चालू आहे आतमध्ये. कांदा कापून घेतोय आम्ही, नंतर मॅगीसाठी आपल्याला कांदा कापायचा आहे आता. आणि तिकडे काम चालू आहे बाहेर, ते कांदा आम्ही आतमध्ये कापून ठेवतोय. नंतरला आम्हाला लगेच मॅगी बनवायला सुरुवात करायची कांदा कापून झाल्याच्या नंतर. सिद्धीला कांदा कापायला बोलवलाय खास. शाही घासत होती कांदा कापायला, कांदा कापून दिला. आचार्य आमचे वेगळे आहेत, बनवणारे आचार्य वेगळे, कांदा कापणारे एक आहे, बनवणारे एक. त्यांना आचार्यांना कसं आमच्या तयार करून द्यायला लागतं सगळं, मग कसं बनवणार.
याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे बघा. टोमॅटो आहेत, टोमॅटो त्याच्याबरोबर अजून कोथिंबीर, मिरची, कांदा आणि मॅगी पॅकेट आणलेलं आहे एक, मगाशी बघितलं तुम्ही. त्याचबरोबर अंडी आणलेले आहेत दोन, अंडा मॅगी करायचे म्हणून अंडी टाकायची त्याच्यामध्ये. तर सगळी चालू आहे, तयारी चालू आहे बनवण्याची. इथे सुद्धा आपलं सगळं मटेरियल इथे आणून ठेवलेलं आहे. कांदा कापलेला आहे आपण इथे अशा रीतीने रेडी केलेला आहे. आता टोमॅटो कापून घ्यायचा आहे. टोमॅटो जास्त नाही घ्यायचा, एकच घ्यायचा जास्त, म्हणजे जेवढी क्वांटिटी आपली असेल त्याप्रमाणे, नाही तर टोमॅटो जास्त टाकल्यानंतर गोड होते, आपल्याला माहिती आहे. टोमॅटो कांदा चिरल्याच्या नंतर आता आपण मिरची चिरण्यासाठी घेतलेला आहे. बारीक अशी कापून घ्यायची मिरची. मिरची पण जास्त घ्यायची नाही, नाही तर तिखट होणार जास्त. ऑलरेडी आपल्या मॅगीमधला मसाला असणार आहे आपल्याकडे. तर मिरची अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचे. कोथिंबीर, मिरची चिरून झाली, आता कोथिंबीरची वेळ आलेली आहे, बारी आलेली आहे. आणि कोथिंबीर अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घेतो, कारण कोथिंबीर प्रत्येक गोष्टीमध्ये कोथिंबीर असेल तर एक वेगळा टेस्ट त्या पदार्थाला असते. तर आता कोथिंबीर अशा पद्धतीने बारीक चिरून घेऊया, बारीक कापून घेऊया अशी. तर काय काय आपण कापले दाखवतोय बघा. कांदा इथे बारीक कट करून ठेवलाय, त्याचबरोबर टोमॅटो आहे, त्याचबरोबर मिरची आहे आणि कोथिंबीर आहे. अशा पद्धतीने आपली तयारी चालू आहे. जे चिरून ठेवायचे होते सगळे भाज्या ते आपण चिरलेले आहेत, म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची. बाकीचं आपल्या इथे नंतर आपल्या प्रोसेसिंग करायचे, आता शिजवताना प्रोसेसिंग करायची बाकीची. अशा पद्धतीने बारीक तुम्ही सुद्धा करणार असाल ही Recipe तर अशा पद्धतीने बारीक चिरून ठेवा. त्यानंतर दाखवतो तुम्हाला. त्यानंतर मॅगी पॅकेट आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर मॅगी पॅकेट अशा पद्धतीने इप्पी नाही घ्यायचे, मॅगीच घ्यायची. इप्पीमध्ये कसे ऑलरेडी हे असतात मिक्स, त्यामुळे मजा येत नाही. आणि टोमॅटो केचप त्याच्यासोबत आपल्याला खायला घ्यायचं आहे. टोमॅटो केचपसुद्धा घेऊन यायचं तुम्ही असं. पाणी आता गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आम्ही इथे. याच्यानंतर हे पाणी गरम करून बाजूला ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर मॅगीची Recipe करायला घ्यायची, कारण का तर आपल्याला नंतर याच्यात मॅगी टाकायची आहे ना.
नंतर आपण मॅगी टाकू.
हां, पाणी जोपर्यंत उकडते तोपर्यंत अंडी वगैरे फोडून घेऊन आपण बाउलमध्ये ठेवूया. तोपर्यंत आपलं पाणी गरम होतंय. अंडी नंतर टाकायच्यात मॅगीत. अशा पद्धतीने अंड्याची गायर आणि ते सगळं पाणी एकत्र मिक्स करून घ्यायचं आपल्याला. सगळे मॅगीचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, कारण का ती व्यवस्थित सुटली पाहिजे ना नंतर, म्हणून अशी मॅगी व्यवस्थित सोडवून घ्यायची आपल्याला. नाही का, अशा रीतीने मॅगीचं मोठा पॅकेट आणलेला होता आपण, फॅमिली पॅक आणलेला होता, कारण आम्ही 5-7 जण आहोत म्हणून फॅमिली पॅक आणलेला होता. तुम्ही जसे जास्त जर असतील तर जास्त आणायचं, लिमिटमध्ये तुमच्यावरती आहे ते मॅगी तुम्ही किती आणू शकता. आणि अंडी आम्ही आता 2 टाकणार आहोत, आम्ही 2 अंड्यांचं हे करून घेतोय, 2 अंडी टाकणार आहोत आम्ही आतमध्ये. अशी बारीक करून मॅगी तयार करून ठेवतो, मग कशा आतमध्ये टाकल्यावरती बॉईल करायला म्हणजे लगेच बॉईल होऊन जाईल ती मॅगी. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेऊया. आणि आता आपल्याला आधी कांदा वगैरे सगळे हे टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित त्याचा आपल्याला थोडक्यात त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे.
थोडक्यात मसाला.
कढई वगैरे तापू द्या आधी जरा. तेल ओतून घेतलेलं आहे. आपली कढईसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे तापलेली आहे व्यवस्थित, कारण काय तेल आता गरम व्हायला लागते त्याच्यावरून समजते आपल्याला.
मिरची टाकली तर
मिरची आतमध्ये मिरची टाकलेली आहे तेलामध्ये, कशी मिरची नाचायला लागले बघा. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता बाकीचं सगळं मटेरियल टाकून घ्यायचं आपल्याला. कांदा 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 टाकून घेतलेला आहे. सगळे जेवढं आपण मटेरियल तयार केलेलं होतं ते सगळं टाकायचं आहे. कांदा टाकून झाला, आधी लाल करून घ्यायचं, म्हणजे कांदा शिजवून घ्यायचा आधी व्यवस्थित.
कांदा लाल करायचा आपल्याला आधी.
थोडा गॅस आम्ही फास्ट केलेला आहे, लवकर कांदा शिजावा म्हणून.
टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता कांदा आपला शिजलेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे व्यवस्थितरित्या. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, ढवळून घ्यायचा व्यवस्थित सगळा टोमॅटो वगैरे. चांगलं मिश्रण चांगलं झालं पाहिजे. आता मॅगी मसाला आपल्या पॅकेटमधला टाकून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने सर्व. आपल्याला किती 4 भेटले ना, 4 पॅकेट मिळाले आम्हाला त्या मॅगी फॅमिली पॅकमध्ये.
4 पॅकेट.
सगळे आम्ही टाकून घेतोय कारण ते मॅगीचेच असतात सगळे, ते सगळे टाकावे लागतात. चारचे चारही पॅकेट आम्ही टाकून घेतलेले आहेत आतमध्ये. आणि आता मॅगी मसाला टाकून झाला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आतमध्ये. चवीनुसार मीठ व्यवस्थित टाकायचं आहे. मीठ टाकून झालं आहे. आता आपला घरगुती आपलं तिखट टाकायचं, थोडं तिखटपणा थोडासा येण्यासाठी त्यामध्ये घरगुती तिखट. आणि सगळं मिक्स करायचं आहे. तिखट वगैरे सगळं टाकून झालं की पुन्हा मिक्स करायचं अशा पद्धतीने. आणि आपला हे सगळं मसाला वगैरे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला अजून काय फक्त हे टाकायचं आहे ना, अंडा टाकायचं आहे ना, अंडा मॅगीने अंडा
हा, मॅगी ॲड होईल, त्याच्यानंतर अंडे ॲड होईल.
अंडा हां सारखा ढवळत राहायचं, त्याला करपू द्यायचं नाही अजिबात. गॅस कमी ठेवायचा आहे अशा वेळी. आता कांदा वगैरे काय बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता मॅगी टाकून घ्यायची आहे आतमध्ये, आपल्याला मॅगी ॲड करायची आहे. वास छान येतोय हा मसाल्याचा, एक नंबर येतोय वास. अशा पद्धतीने मॅगी ॲड केलेली आहे आपण. बॅकग्राऊंडला आवाज येतो, सगळे पकवाज वगैरे वाजवत आहेत, काम चालू आहे कारखान्यामध्ये. आहा, झणझणीत वास आला किरणदा. आता पाणी ॲड करायचं आहे ना आपल्याला,
तर पाणी ॲड करायचं.
जे आपण पाणी उकळवलेलं होतं ते सगळं गरम पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. मॅगी आपल्या याच्यामध्ये बॉईल होईल या पाण्यामध्ये गरम केलेल्या.
मिक्स करून घ्यायचं सगळी मॅगी, कारण पाणी असं बॉईल केलेलं असेल ना तर मॅगी कशी व्यवस्थित म्हणजे लवकर शिजते.
थोडा बॉईल.
थोड्या वेळात आपली मॅगी होईल, म्हणजे 5-1 मिनिटात होईल ना, 5-1 मिनिटात बॉईल होईल व्यवस्थित आपली मॅगी अशा पद्धतीने.
होय होय.
अजून शिजले पण नाही आणि वास बघा काय एक एकदम खमंग वास सुटलाय मस्त की झणझणीत जबरदस्त. तर टोमॅटो केचप आपण मगाशी दाखवलं तो आता टाकून घ्यायचा आहे थोडा टेस्ट येण्यासाठी त्याच्यामध्ये. थोडा टोमॅटो ऑलरेडी टाकलेला आहे पण टोमॅटो केचप सुद्धा टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. डायरेक्ट टाकला की नंतर सेपरेट आपल्याला घ्यायला नको याच्यामध्ये. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वास सुटलाय ना मित्रांनो, खरं सांगतो एक नंबर वास येतोय. अजून शिजायचं थोडी बाकी आहे, 1-2 मिनिटात होईल तयार आपली मॅगी, पण आधीच वास म्हणजे इतका छान येतोय ना मस्त. हां, अंडा आपण जे फोडून ठेवलं होतं, स्मॅश केलेलं होतं ते आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे अंडा मॅगी.
ॲड कर.
आत्ता आपली Recipe खरं तर पूर्ण झालेली आहे. आत्ता सगळं काही व्यवस्थित मटेरियल त्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचे पुन्हा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याला, कारण अंडा एकाच साईडला राहता कामा नये. सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. कोथिंबीर टाकून घेऊया आपण.
आणि मिक्स करायचे पुन्हा. सगळी कोथिंबीर सुद्धा मिक्स झाली पाहिजे, कारण कोथिंबीरमध्ये कोणताही पदार्थ असेल तर कोथिंबीर मेन असते. पदार्थाला एक वेगळी चव देऊन जाते कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पुन्हा आपण सगळं मिश्रण करतोय, मिक्स करून घेतोय. तर अशा पद्धतीने आपली मॅगी, अंडा मॅगी तयार आहे. तर मस्त की खमंग असा वास सुटलाय. तर या तुम्ही सुद्धा खायला सर्वांनी. आपण पण आता खाऊन घेऊया. तर पहिले आपण टेस्ट करूया, खाऊन बघूया. वा, छान झालंय मस्त की. तर मला पण आता खायचंय तोपर्यंत. तर आजचा हा जो मेनू केला आहे, म्हणजे जी मॅगी बनवली, अंडा मॅगी, ती कोणी बनवली आहे तुम्हाला माहिती आहे? तर किरण दादाने बनवली आहे, तुम्हाला दाखवतोय. आमचे किरण दा एक नंबर झाले. किरण दा जबरदस्त झाले, जबरदस्त.
कशी झाली मॅगी? आवडली सर्वांना?
आणि इकडे आले. कसे झाले?
एक नंबर. धन्यवाद, धन्यवाद.
हा. पेटवता म्हणजे रेटवता आहे. आता मला पण ती मॅगी खातो. आता व्हिडिओ आधी बंद करतो, व्हिडिओच एकदम हे जरा बाजूला ठेवतो आणि खायला सुरुवात करतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.